नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर भरपूर साऱ्या शेतकरी मित्रांचे आपल्याला कमेंट येत होते किंवा लहान गोरे दाखवा म्हणून, तर या व्हिडिओमध्ये लहान गोरे दाखवलेले आहेत. व्हिडिओ खूप छान झालेले आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
काय सांगितलं भैया गोऱ्याची किंमत?
हे आपण घेतलेत भाऊ आता.
घेतलेत का?
हो.
बरं बरं. कितीला घेतले आपण?
ते 82,000 घेतले.
82,000ला घेतले.
हो.
बरं, कोणतं गाव तुमचं?
मी गौ हां, परभणी जिल्हा पूर्वा तालुका.
गौरचे का? बरं बरं बरं. चॅनल बघून झाले का मग?
तुमचं चॅनल बघूनच आलो आम्ही.
बरं बरं. आज हे घेतले का मग गोरे? बरं, कसे आहेत गोरे मग?
गोरे नंबर एक आहे इथं.
किमतीला ह्याला कशी वाटेल बरं?
किमतीला बरे आहेत, आमच्या इकडे काय एवढं किंमत चलत नाही या, पण आवडल्यामुळं आपण घेतली
बरं बरं बरं. म्हणजे आवडल्यामुळं घेतली समजा. बरं, शोकानं घेतली मग सांभाळाय.
शोकानं घेतले, मुद्दाम सांभाळाय.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखे गोरे आहेत. वानेऱ्या कलरमध्ये एक, काळा बांडा कलरमध्ये, पांढरा बांडा मिक्स आहे थोडा, बघून घ्या. काय सांगतो गोऱ्याची किंमत?
कोणत्या
ह्या
एकाचे का कोणत्या?
दोन्ही जोडीची 1 लाख सांगायची का?
1 लाख.
दाताला आदत असतील. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना याच्यात?
होईल की.
कुठपर्यंत सोडणार फायनल?
फायनल बघू.
कमी जास्त होतील व्यवहाराला. नंबर सांगा तुमचा एकदा.
नंबर 97 67 47 53 16.
97 67 47 53 16. नाव काय तुमचं?
दमन राठोड, तोंजीर.
ठीक आहे. गाव तुमची? ठीक.
उदगीर तालुका.
उदगीर तालुका का? बरं बरं ठीक. बरं बरं बरं. तुमचाच आहे का? काय सांगायची ह्याची किंमत?
त्याचे 40.
40,000 सांगायली. मित्रांनो बघून घ्या, वानेऱ्या कलरमध्ये आहे, 40,000 सांगायली. त्या आदत आहे ना? आदत आहे ना? बरं बरं. तिन्ही आदतच. ठीक आहे, बघून घ्या, तीन गोरे त्यांच्याकडे. तर गोरे काय सांगायले ते?
त्यांचे 21.
21 सांगायले का? दाताला कसे ते?
2 4.
दोनदा चार दात झाले इथं. बरं. ह्या जोडाच
1 15.
1.15. हे कसे दाताला?
आता ते
दोन्ही आदत का? बरं, 1.15 सांगायले. काम आलेला कसं आहे जोडी?
कामाला चालू.
बरं, गरीब आहेत का दोन्ही?
हां, हां, गरीब.
गरीब आहेत का दोन्ही? कामाला कसे चाललेत का जड कामाला?
हां,
बरं, ते आपल्यावाल्याचे का?
हो.
त्याचे काय सांगायचे?
त्याचे 61.
61,000 सांगायचे का? किती किती वयाची ती?
1.5-1.5 वर्षाचे.
1.5-1.5 वर्षाची. तर बरं बरं. आपला नंबर सांगा ना.
88 88 080 145.
88 88 080 145. नाव काय तुमचं?
नवाज मंजूर.
गाव?
आठवा.
ठीक. तीन जोड का आज? मित्रांनो बघून घ्या, तीन जोड आज यांच्याकडे.
इकडे बघ रे बाळा.
बघा काय सांगाय किंमत यांची?
70,000.
70,000 सांगायले. काय काय वयाची ती गोरे?
एक एक वर्षाचे.
एक एक वर्षाची गोरे आहेत. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, एका एक वर्षाची गोरे आहेत, 70,000 सांगायले. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना? फायनल कुठपर्यंत सोडणार तुम्ही?
60,000.
60,000ला सोडणार. ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, काळ्या भांड्या कलरमध्ये आहे इथं. फायनल 60,000 सोडणार तर. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
वैभव.
हां,
विराट डोईफोडे, गाव चोंडी.
सोंडी का?
हां.
मोबाईल नंबर आपला
98 83. तुझं सांग.
एक कोणताही सांगा. काय?
96 37 66 65 63.
96 37 66 65 63. बरोबर नंबर?
हां, बरोबर.
ठीक. हे कुठला आहे? तुमचाच आहे का?
हां, आपले
त्याची काय सांगायचं?
70,000.
70,000 सांगायचे. इथं हे आदत आहेत का दोन्ही पण?
हां, आलं.
कामाला लावली ते?
कामाला नाही.
कामाला नाही लावलेली. बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार हे?
सोडू 60,000.
60,000ला सोडणार. ठीक आहे. त्याची काय सांगायचे?
त्याची 60,000.
60,000 सांगायचे. ते लावलेलं असेल कामाला ह्याला सगळं?
हां, लावलेला आहे.
बरं बरं बरं, चालेल. गरीब आहे का?
हां.
ठीक. भैया काय सांगायचं गोऱ्याची?
1.35.
1.35. दाती कशी तर?
एक बिनून 15,000.
आदत का? दोन्ही दात लावलेलं नाही. कामाला लावले का?
हां, उभं
बरं. कशा कशाला चालली आहे इथं?
नागर, पाळी, धुंडा.
बरं बरं, चालले आहे इथं. बरं, गरीब आहेत का? गरीब आहेत ना? बरं बरं बरं. मित्रांनो बघून या, गरीब आहेत हा. लहान लेकरांना धरू द्या, काय अडचण नाही. एकदम कलर बघून या, काळा बांडा कलर आहे दोन्हीचा. तुमचा नंबर सांगा ना भैया.
माझा 85 91 03 92 25.
हां, नंबर सांगा. 85 91 03 92 25. गाव कोणतं आपलं?
गणेशपूर.
ठीक. पलीकडला जोड कुठला आहे ते?
हे बी गणेशपूर.
बरं, त्याची काय सांगायली? 70,000 सांगायले का? दाताला आदत?
दाताला आदत.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला आदत आहेत. एक वानेरा कलरमध्ये आहे, दुसरा आहे काळा बांडा कलर मिक्स आहे. बघून घ्या. हे तुमच्यावाला आहे का? बरं बरं.
बरं, याच्यात कमी जास्त होतील ना किमतीला? किमतीला कमी जास्त होतील ना?
होतील होतील, आल्यापरी गिऱ्हाईक आल्यापरी होत.
फायनल? बरं बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
फायनल फायनल 1-2 हजार इकडे तिकडे होईल.
1-2 हजार होतील.
हां, घ्या, 7676 0546
बरं, नंबर सांगा तुमचा. 7676 0546 87.
87.
नाव काय तुमचं?
दिलीप राठोड,
ठीक. गाव कुठलं म्हणजे?
गणेशपूर तांडा.
गणेशपूर तांडा. त्या लाल भांड्याची काय सांगायची किंमत? हां, लाल भांड्याची 45. ह्याचे 1 लाख. ह्या ह्यात गोजोडीची
त्याचे 31.
किती? 31. बरं, दाती आदत काही?
आदत आहे, आदत.
बरं, कामाला काय लावली ती?
हा, फुल काम ते.
हा, कामाला फुल गॅरंटी.
चालले इथं. बरं बरं, हे दोन्ही आदत ते.
हे बी आदत आहेत.
अरे बात तो छोड़ रहे.
कामाला कशी?
ये काम कोई बहुत नंबर एक है, बहुत बढ़िया है काम कोई है.
बरं, कामाला एकदम नंबर एक आहे.
हाँ, एकदम नंबर एक.
बरं, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे, फुल गॅरंटी आहे.
पूर्ण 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 गॅरंटी, फुल गॅरंटी इसकी.
मित्रांनो, आज किती आणलीत आपण?
आज 12.
12 आणलीत का? त्या कडेपर्यंत धावून आपल्यावालीचे.
त्याकडे.
बरं बरं, मोठे बैल पण तुमच्यावालीच.
मोठे मोठ्या जोडीचे 1.60.
मोठ्या जोडीचे काय सांगायचे? 1.60. दाती आले आहेत का ते?
दाती आले.
बरं बरं, प्रत्येक बाजारी असते धावून.
हा, प्रत्येक बाजार.
नंबर सांगा तुमचा.
9518740977.
नाव काय आपलं?
अक्रम बागवान डिगोळ.
ठीक आहे, सोडा काय. मित्रांनो, बघून घ्या पूर्ण दावण यांच्यावाली गोरीचं. ही दावणच यांच्यावाली बघून घ्या पूर्ण.
इधर देख, इधर भैया क्या क्या कर दे.
लहान लेकरं पण बैला धरण काय अडचण नाही, पूर्ण गरीब आहेत.